पांडुरंग ढोरे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मान्यवरांचं स्वागत. आदरणीय प्रसिद्ध गाडा मालक रामचंद्र राणे दादा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. आणि आदरणीय काळरामजी बक्से पाटील उपस्थित होत आहेत. परिवाराच्या वतीने आपलं मनापासून स्वागत या ठिकाणी होते. पारंपरिक वाद्याच्या गटामध्ये आणि सनईच्या मधुर स्मरण वरराजानी वधुराणींचं गोड शुभागमन या ठिकाणी आता मंचाकडे होते. सन्माननीय जावई सन्मान देण्यासाठी मी नवनाथराव गांडेकर पाहुण्यांना विनंती करेन, आपण मंचावर स्थानापन्न व्हा. आणि आदरणीय प्राध्यापक पोखरकर सर आपल्याला विनंती राहील, आपण कृपया दोन्ही मान्यवरांनी मंचावर स्थानापन्न व्हा. संजय शेठ बोहाडे समाधान हॉटेलचे सर्वे सर्वा आपल्याला विनंती आहे, कृपया आपण मंचावर स्थानापन्न व्हा. बोर्डे साहेब या मंचावर
प्रसन्न वेद मंत्राचा घोष, सनईचा सुमधुर स्वर आणि आपली मंगलमय उपस्थिती आजच्या सोहळ्याचे अनुपम वैभव आहे. या वैभवात भर पडण्यासाठी अगदी वेळात वेळ काढून आपण सर्व संत सज्जन, मायबाप, माता पिता आणि बंधू भगिनी अगदी आवर्जून उपस्थित झालेला आहात. आपल्या आगमनानं या दोन्ही परिवाराला अतिशय आनंद होत आहे आणि म्हणून आल्या सर्व अतिथीजनांचं, माता पिता आणि बंधू भगिनींचं मनोभावे मनपूर्वक स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. मावळतीच्या सूर्यनारायण आणि उगवत्या चंद्र तारकांना साक्षी ठेवून आजचा हा लग्न सोहळा संपन्न होत असताना आजचे वरराज चिरंजीव अक्षयराव आणि आजची वधुराणी चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी ज्योती यांचं आज लग्न आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थानं रेशीम गाठी बांधत असताना या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सहकार, कामगार, वकील, डॉक्टर, पत्रकार, काही छायाचित्रकार मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने ज्यांचं नुकतंच शुभागमन होत आहे राष्ट्रवादी नगरीचे सन्माननीय माजी सरपंच, युवा उद्योजक, युवा नेते आदरणीय मच्छिंद्र शेठ राक्षे यांचं देखील शुभागमन होत आहे. मान्यवरांचं स्वागत सन्माननीय बनेश्वर राक्षे यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. आता या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी खेड तालुक्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे पाटील यांचे सुपुत्र आणि युवा सेनेचे तालुका प्रमुख आदरणीय मृण्मय बाबाजी शेठ काळे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले
मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. आदरणीय मृण्मयजी काळे पाटील.
शिवाजीराव राळे पाटील विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मच्छिंद्र गोंधळे उपस्थित होत आहेत. रामदास भोगसे पोस्ट मास्तर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मच्छिंद्र आवळे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय रमेशजी भोगसे उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत केलं जाते. या ठिकाणी आदरणीय राहुलजी वाघमारे या ठिकाणी साहेबांच्या ठिकाणी आगमन झाले. आबासाहेब कोळेकरांचं आगमन होते. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कैलासराव गाळव उपस्थित होत आहेत. रोटरीचे सन्माननीय दादासाहेब सांडभोर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अमरदीप ग्रामविकास मित्र मंडळ यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भैयाजी हाबळे ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होत आहेत. अनिल गांधी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सन्माननीय सुभाष शेठ सांडभोर पाटील उपस्थित आहेत. त्याचबरोबर रोटरी क्लबचे सन्माननीय अध्यक्ष आणि तालुक्यातील एक सांडभोर पेंटिंग ट्रेडचे आदर्श उद्योजक माननीय विठ्ठल शेठ सांडभोर पाटील उपस्थित आहेत. मनापासून स्वागत. आदरणीय राजेंद्रजी सांडभोर पाटील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आदरपूर्वक स्वागत. आदरणीय बाळासाहेब सांडभोर पाटील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. रम्य अशा सायंकाळी निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या पवित्र अशा मंगल लग्नामध्ये वधूवरांचं लाडक्या बहिणीच्या रूपाने शुभागमन मंचाकडे होत आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या सर्व मैत्रिणी कलरवी मंडळी सुद्धा कलरवी उपस्थित आहेत. सर्व मित्र मैत्रिणींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. धन्यवाद. सोनियाच्या पावलानं, मेहंदीच्या हातानं, सुमधुर संगीत वाद्याच्या साथीनं, कुलदैवताच्या साक्षीनं, माता पित्यांच्या मंगल आशीर्वादानं सप्तपदीच्या पवित्र बंधनास आजन्म साथ देण्यास निघालेल्या या नववधूवरांचं शुभागमन मंचावर होत आहे. उपस्थित माता पिता बंधू भगिनींच्या वतीनं या वधूवरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करूया आणि आलेल्या सर्व आदरणीय व्यक्तिमत्वांचं अगदी आल्यापासून सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध निवेदक आदरणीय बाळासाहेब घाटे आणि मी स्वतः या ठिकाणी केलेला आहे. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. दरम्यानच्या काळामध्ये भाजपचे नेते आदरणीय दत्तात्रयजी सांडभोर पाटील उपस्थित आहेत. मी त्यांचं आदरपूर्वक स्वागत करून मी त्यांना विनंती करतो, आपण देखील मंचावर या. यानंतर आलेल्या सर्व मान्यवर माता पिता बंधू भगिनींचं स्वागत करत असताना महत्वाचा मान सन्मान असतो तो म्हणजे.